नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, नक्कीच राज्यातला पावसाचा जोर ओसरलेला आहे सर आणि आज सूर्यदर्शन झालेलं आहे आणि आता अनेक शेतकरी कामे करत आहेत.
बर,
तर सर, ही उघाड किती तारखेपर्यंत राहील आणि पावसाला पुन्हा कधी सुरुवात होईल याबाबत शेतकऱ्यांना अंदाज द्यावा.
सध्याच्या अंदाजानुसार तरी ही उघडीप 7 तारखेपर्यंत आहे,
हा सर.
म्हणजे 8 तारखेपर्यंतही असू शकते काही भागांमध्ये ती. आणि पाऊस काय लगेचच सगळ्या भागात सुरू होणार नाहीये.
हो सर, बरोबर.
जो पण पाऊस सुरू होईल तो 8-9 तारखेला सुरू होईल महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून, म्हणजेच दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा तो सुरू होईल.
हो सर.
आणि त्याच्यामुळे पावसामध्ये सुरुवातीला काही जोर असणार नाही. एका खंडानंतर तो पाऊस सुरू होणार आहे आणि मग तो वाढत जाईल पुढे 9-10 तारखेच्या नंतर. 14 तारखेपर्यंत बऱ्यापैकी जो आठवडा आहे, म्हणजे दुसरा आठवडा जो आहे ऑगस्टचा, तो मध्यम पावसाचा राहील. आणि बऱ्याच ठिकाणी मग साधारण 10, 11, 12, 13, 14 पाऊस होईल. पिकांना जीवदान देणारा किंवा आवश्यक त्या ठिकाणी असलेला पाऊस हा असणार आहे. 15 नंतर पावसाचा जोर वाढू शकतो, परंतु त्याविषयीचे अंदाज कन्फर्म नाही आहेत. तर एखादी सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार झाली किंवा अरबी समुद्रात तयार झाली, कारण साधारण 15 ऑगस्ट नंतर सिस्टम तयार होत असतात वेगवेगळ्या प्रकारच्या कमी दाबाच्या, आणि त्यामुळे पाऊस वाढण्याची शक्यता असते.
हा.
परंतु त्या संदर्भातलं फार चांगलं अशा प्रकारचं कन्फर्मेशन अजून नाही आहे. त्यामुळे आपण 15 तारखेपर्यंत जर अंदाज घेतला फक्त, तर स्पष्ट आहे की दुसरा आठवडा चांगल्या पावसाचा आहे. पहिला आठवडा मात्र म्हणजे आजपासून जवळपास 7-8 तारखेपर्यंत कमी पावसाचा आहे.
हो सर.
कमी म्हणजे नाहीच आहे, जवळपास फक्त 7 जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे. कोकणातले पालघर, ठाणे, नवी मुंबई, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिमी भागात थोडा पाऊस असेल.
हो सर, नक्कीच सर.
त्यामुळे शेतीची जी कामं आहेत ती शेतकऱ्यांनी उरकून घ्यावीत.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना म्हणजे 7 तारखेपर्यंत वेळ आहे, तर काही शेतकऱ्यांना 8 तारखेपर्यंत देखील वेळ मिळू शकतो.
हो,
हां, नक्कीच. आणि 9 तारखेपासून राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होईल आणि तो काही एकाच वेळेला सक्रिय नाही होणार, म्हणजे 10, 11, 12 नंतर तो वाढत वाढत जाईल.
बरोबर बरोबर.
हां, नक्कीच सर. आपण जे आपले जे अंदाज घेत आहे सर, त्या अंदाजामध्ये नक्कीच म्हणजे काही असं मोठेपणाने म्हणजे किंवा असं एकदम खुश करण्यासारखं काही नाही, जे आहे ते सत्य परिस्थिती आहे.
सत्य परिस्थितीच मांडायची असते अंदाजामध्ये.
हां, तेच ना मग, म्हणजे की खुश करण्यामध्ये काही म्हणजे ते पडलेलं नाही, म्हणजे कारण की थोड्या वेळापुरतं खुश व्हाल, पण त्या तारखेपर्यंत गेल्यानंतर तुम्ही नाराज व्हाल असं होतं.
नक्कीच शेतकऱ्यांना
नाही, अंदाज शेतकऱ्यांना समाधान वाटेल किंवा आनंद होईल किंवा खुश होतील असा अंदाज देऊन ते फक्त ऐकण्यापुरतं समाधान असतं. प्रत्यक्षात ते येत नाही तेव्हा मात्र मग ज्या व्यक्तीने तो अंदाज दिलाय त्या व्यक्तीविषयी गैरसमज होण्याची शक्यता असते.
हा नक्कीच तो गैरसमज होतो आणि त्यानंतर तो व्यक्ती पुढचा अंदाज पाहण्यास म्हणजे नकार करतोय. हा सर, नक्कीच आपलं महत्त्वाचं मोठं चॅनल आहे सर, शेती माझी प्रयोगशाळा, त्यावर 2 लाखाहून अधिक सबस्क्रायबर आहेत. ते अजून ते शेतकऱ्यांना जर नसेल माहीत तर त्या शेतकऱ्यांनी त्या चॅनलला नक्की भेट द्यावी, कारण की तिथे काही जर अंदाजात बदल झाला काही तर मग तिथे अपडेट लगेच दिले जाते.
बरोबर.
हो सर, आपण या आठवड्याचा अंदाज जाणून घेतलेला आहे 7 तारखेपर्यंत, म्हणजे तसंच आपण पुढेही जाणून घेतलेला आहे, पण आपण सरांना पुढच्या आठवड्यात डबल अंदाज विचारूया 6 किंवा 7 तारखेला.
ओके.
6 किंवा 7 ऑगस्टला आपण पुन्हा त्यांना अंदाज घेऊया. शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करावा आणि धन्यवाद सर, आपण आपला एक महत्त्वाचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हां, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.